नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज राज्याचे माजी मंत्री, मांजरा परिवाराचे प्रमुख दिलिपराव देशमुख यांच्या वयाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. अमृत महोत्सव हे वर्ष आहे आणि हे व्यक्तिमत्व कसं आहे हे आमच्या दर्शकांना कळावं यासाठी त्यांच्याविषयी दोन शब्द. दिलिपराव देशमुख हे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे कनिष्ठ बंधू. खरं म्हणजे शिक्षणात रमणारा हा माणूस, पण भावाच्या इच्छेमुळं, कुटुंबियांच्या इच्छेमुळं ते राजकारणात आले. कारण विलासराव देशमुख हे वेगवेगळ्या पदावर जात असताना मागे बॅक ऑफिस सांभाळायचं काम हे फार महत्त्वाचं असतं आणि त्या विषयात लक्ष देण्यासाठी म्हणून ते राजकारणात आले. मग गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक असो, इथपासून त्यांची ती सुरुवात झाली. जिल्हा बँक लातूरची, तेव्हा एकत्रित जिल्हा होता उस्मानाबाद, आत्ताचा धाराशिव आणि लातूर याची ती एकत्रित जिल्हा बँक होती, पण ती अवसायनात गेलेली होती आणि त्या बँकेचं त्यांच्याकडे प्रमुख पद आलं. आणि अक्षरशः खरं सोनं करणं काय म्हणतात, दिलीपराव देशमुखांनी आपल्या कारकिर्दीमध्ये ती बँक राज्यातल्या एका हाताच्या बोटावर मोजता येतील या यादीत नेऊन ठेवली. कुठली? जी बँक अवसायनात आलेली होती. अप्रतिम काम केलं सगळ्या गोष्टी. मग शाखेचं संगणीकरण असेल, सगळ्या 100पेक्षा अधिक ब्रांचेस असतील, कमीत कमी स्टाफ, अधिकाधिक त्याचा एकूण उपयोग लोकांसाठी, अत्याधुनिकरण, सगळ्या बाबी. त्यांना जो डिव्हिडंड द्यायचा आहे कर्मचाऱ्यांना तो पुरेसा आणि सर्व अर्थाने पारदर्शी कारभार अतिशय उत्तम पद्धतीनं ही बँक चालवली. आता जसं ही बँक चालवली ना, ते लातूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. दिलिपराव देशमुख यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर जिल्हा परिषदेला शिस्त लावायचं ठरवलं. कारण जिल्हा परिषदेचा कारभार म्हणजे असाच भोंगळ कारभार. पण नाही म्हणाले, इथं सगळी सिस्टीम लागली पाहिजे आणि वर्षभराचं नियोजन जे 12 महिने, मार्च महिना आलं की जी धावपळ होते, मार्च महिना म्हणजे फक्त काय राहिलं शिल्लक ह्याचा आढावा घ्यायचा, काही काम करायचं नाही. 11 महिन्याचं नियोजन.
आणि त्यांनी ते करून दाखवलं. राज्यात लातूरची जिल्हा परिषद ही पहिली आली आणि सातत्याने येत राहिली अनेक क्षेत्रामध्ये. आता हे एका दिवसाचं काम असत नाही ना. त्यांनीच एका ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं होतं की म्हणाले, मी हे 11 महिन्याची शेती असं शेतीवरचं मला एक पुस्तक मिळालं होतं. शेतकऱ्याला शेती देखील 11 महिन्याचं नियोजन करून करता येते, महिनाभर सुट्टी घेता येते, शाळेतल्या शिक्षकांसारखं करता येऊ शकतं. आणि त्या पुस्तकाची अंमलबजावणी आपण जिल्हा परिषदेमध्ये केली पाहिजे असं मला सुचलं आणि म्हणून मी ती अंमलबजावणी केली. ते क्रीडामंत्री होते. क्रीडामंत्री असताना एकूण राज्यात त्यांचा जो कारभार राहिला ना, अतिशय उल्लेखनीय काम. जिथं कुठं हात घालतील, काही वेळा म्हणतात की काही काही माणसाच्या हाताला हातगुणच असतो, हात घातला की सोनं होतं. तसं दिलीपरावांनी जिथं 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 कुठं हात लावला त्याचं सोनंच झालं. मांजरा परिवाराचे प्रमुख म्हणून विलासरावांच्या नंतर त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्याचे सगळे साखर कारखाने चालवले जातात. हे साखर कारखाने आता महाराष्ट्रात साखर कारखानदारीमध्ये नंबर 1चं नाव आहे अजित पवार आणि त्याच्यानंतरचं नाव जर कुठलं असेल तर मांजरा परिवार. मांजरा परिवारांची जे कारखाने आहेत, मग ते सहकारी असू देत, खाजगी असू देत. आता या कारखान्यामध्ये एक तर मुळात कसं आहे बघा, देशमुख कुटुंबियांनी जी पकड ठेवली आहे, दिलिपराव देशमुख असतील, अमित देशमुख असतील, वैशाली देशमुख असतील, धीरज देशमुख असतील, हे सहकारी साखर कारखाने असूनही इथं निवडणुका होत नाहीत. बिनविरोध पॅटर्न. गेल्या 25-30 वर्षापासून निवडणूक होतच नाही. कारण विरोधकांनाही माहिती आहे, कारण यांचा ज्या पद्धतीचं काम आहे ना, आपण उभं राहून डिपॉझिट जप्त झाल्यापेक्षा आम्ही सहकारामध्ये राजकारण आणत नाही, आम्ही राजकारणाच्या पलीकडे सहकाराला बघतो, असं म्हटलं की उलट सन्मान मिळतो ना. आणि गोपीनाथ मुंडेंपासून हे असंच चालू आहे. आता पुढचेही सगळे राजकारणी याच पद्धतीने करतात. अर्थात हे असं करायला त्याच्या मागे जी मेहनत आहे ती दिलीपराव देशमुखांची. बघा किती गोष्टी आहेत, पण ह्या माणसांवरती म्हणजे दिलीपराव देशमुखांचा उल्लेख करताना त्यांच्यावरती एक संकट आलं होतं, जवळपास त्यालाही आता 15 वर्ष उलटून गेली. त्यांना कॅन्सर झाला होता. कॅन्सर झाल्यानंतर त्याच्यावरती उपचार घेतले, उपचार घेऊन ते परत आले लातूरला.
ते लातूरला आल्यानंतर त्यांना भेटायला अक्षरशः पंढरपूरच्या पांडुरंगाला जसं भेटायला लोक जातात, बाहेर मंडप टाकावा लागला, रस्त्यावर लोक, बरं ते आजारातून उठलेले, त्यामुळे फार वेळ लोकात बसायचं नाही. असं असताना प्रचंड लोक यायला लागले. मग त्यांना गहिवरून आलं, अरे काय आहे की फार काही आपण सगळ्यांशी प्रेमानेच वागतो असं नाही, कोणाचं चुकलं की लगेच सांगतो. तसं एका अर्थाने फटकळ स्वभाव, गोड बोलायचं काम विलासरावांकडे होतं, कडू वाळकं तोडायचं काम दिलीपरावकडे होतं. आपण कडू वाळकं तोडणारे म्हणून प्रसिद्ध, तरीही लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात. त्यामुळं ते पूर्वी थट्टेत कुणाची खिल्ली उडवायचे, टपली मारायचे, ते त्यांनी बंद करून टाकलं की आपण असं वागूनही लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात. आणि त्यानंतर लोकांचा लोंढा, त्यांच्यावरती असणारं प्रेम, आणि मग हे सातत्याने, आणि आत्ता खरं तर त्यांच्या एकूण सगळ्या वागण्यातून कॅन्सर पळून गेला. माझा पराभव झाला असं कॅन्सरनी मान्य केलं असावं. किती माणसांनी वागावं बघा की त्या काळात खरं तर हे देशमुखांच्या घरचे म्हणल्यानंतर काय हो, म्हणजे 4-5 लेकरं झाले तर काय वावगा असायचं काहीच कारण नाही, पण ते एका मुलीवरती त्यांनी ठरवलं की आपण कुटुंब कल्याण अमुक सगळ्या गोष्टी सांगतो, लोकांना आवाहन करतो, कृती स्वतःपासून करायची. ही सोपी गोष्ट नाही आहे. दिलीपराव जे बोलणार ते करणार, आपल्याला जे शक्य होतं आहे तेवढंच बोलणार, अनावश्यक बोलणार नाहीत. पण ह्या माणसाचं वाचनही अफाट, म्हणजे सगळ्या विषयांचं वाचन, वर्तमानपत्राचं वाचन तर इतकं की कोणतं वर्तमानपत्र मागून उघडायचं, कोणतं वर्तमानपत्र पहिलं पान वाचायचं, कुठले अग्रलेख वाचायचे, सगळे अपडेट. कोणी समजा भेटायला गेला तर त्याच्याबद्दलची सगळी माहिती कुंडली एका अर्थाने दिलीपरावांकडे असायची. हे सोपं काम नाही आहे. राजकारणामध्ये राहत असताना ह्या सगळे ऊन पावसाळे बघितले. ते सलग 3 वेळा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतून ते आमदार झाले आणि चौथ्या वेळा ऑफर आल्यानंतरही त्यांनी सांगितलं की मला निवडणूक लढवायची नाही, कुठेतरी थांबलं पाहिजे आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. कळून टाकलं त्यांनी श्रेष्ठींना. आता बघा, हे राजकारणातून असं बाहेर येणं हे सोपं काम असत नाही, कारण ते सहजपणे निवडून आले असते, म्हणजे निवडून येण्याला काय फार अडचण नव्हती त्यांना, पण त्यांनी ठरवलं की आपण कुठेतरी थांबायचं. आता हे जसं राजकारणातलं आहे ना, पण ज्या क्षेत्रात ते काम करतायत सहकारामध्ये, तिथे मात्र आपण एक मैलाचा दगड उभा करायचा की लोकांना चालताना लक्षात आलं पाहिजे की अरे बाबा की सहकारात काम कसं करावं, तर हा आदर्श आहे, हा मानदंड आहे, हा मापदंड आहे, या पद्धतीने काम करायला पाहिजे असं लोक म्हणावेत. या पद्धतीने त्यांची एकूण रचना ही सोपी गोष्ट नाही आहे. सलग 75 वर्ष या पद्धतीनं वागणं, अगदी काटेकोरपणा, शिस्त, नियोजन, वेळ पाळणं, ह्या सगळ्या गोष्टी तंतोतंत. उगीचच फापट पसारा अजिबात त्यांना आवडत नाही. आता हे असे राजकारणी फार दुर्मिळ होत चाललेले आहेत. त्यांच्या आत्ता ही 75वे सुरू झालेले अमृत महोत्सवी वर्ष, त्यांना परमेश्वराने 100 वर्ष आयुरारोग्य द्यावो ही शुभकामना. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.